नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये तोंडलीची भाजी बनवणार आहे, म्हणजेच तोंडलीच्या काचऱ्या बनवणार आहे. इथे मी तोंडली घेतलेले आहेत. हे 2 ते 3 पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे मी कट करून घेणार आहे आणि ते कसं कट करायचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी आता हे तोंडली घेतलेले आहे आणि दोन्ही बाजूचं हे तोडून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे. आता याचे मी पातळ गोल असे काप करणार आहे. अशा पद्धतीने करून घेणार आहे. तोंडली थोडे आतून पिकलेले आहेत, पण काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने मी हे गोल कट करून घेणार आहे आणि हे मी लगेचच पाण्यामध्ये घालणार आहे, कारण याला असं चिकट असं एक द्रव्य असतं, त्याच्यामुळे हाताला असं चिकट चिकट सगळं लागतं, ते धुणं गरजेचं आहे. त्यामुळे मी असे काप करून धुवून घेणार आहे. आता अशा पद्धतीने हे सगळे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या काचऱ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 ते 3 पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याची मी भाजी बनवते. चला तर मग बघूया कशी भाजी बनवते ते. तर इथे आता एक मी कढई घेतली आहे. कढई गरम करून घेते. कढई छान गरम झालेली आहे. आता मी इथे तेल घालून घेते. तेल थोडं जास्त घालायचं, कारण ही भाजी सुकी बनवणार आहोत त्यामुळे.
तेल गरम झालेलं आहे. इथे मी आता एक चमचा मोहरी घालून घेते. इथे मी जिरं घालून घेते. जिरं मी जवळजवळ 2 चमचे घातलेले आहे. जिरं थोडं जास्त घालायचं, म्हणजे जिऱ्याची जो फोडणीचा वास आहे ते भाजीला छान लागतं. ते मी थोडी हळद घेतली 1 चमचा. ते मी 1 चमचा हिंग घेतलेला आहे. आता इथे मी कढीपत्ता घालते. त्याच्यामध्ये मी ही भाजी घालून घेणार आहे. तर इथे मी सगळी भाजी घालून घेते, पाणी घालायचं नाही आहे. मी चांगली अशी मिक्स करून घेते. आता मी एक वाफ काढून घेते, झाकण ठेवते मी. एक वाफ काढून घेते आणि नंतर मग लाल तिखट वगैरे मी घालून घेणार आहे. आता इथे एक वाफ काढून झालेली आहे. मी ही व्यवस्थित मिक्स करून घेते. जिऱ्याचा वास छान लागले. आता याच्यामध्ये मी काही बेसिक मसाले ॲड करून घेते. इथे मी मालवणी मसाला घेतला आहे 1 स्पून. हे प्लेन तिखट आहे म्हणजे बेडगीचं 1 चमचा घेतलेला आहे. आणि कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा घेतलेला आहे. आता एक छान असं मी मिक्स करून घेते.
तर एक 5 मिनटं मी झाकण मारून ठेवते आणि चांगली वाफ काढून घेते. मी 5 मिनटं झालेली आहे. वास मसाल्याचा छान लागलेला आहे. आता यामध्ये आपण थोडा ओला नारळ घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेते. याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, म्हणजे तोंडली आणि बटाटा असं मिक्स भाजीसुद्धा बनवू शकता किंवा तोंडली जसं आपण भरली वांगी बनवतो त्याच प्रकारे तुम्ही भरली तोंडलीसुद्धा करू शकता किंवा चणा डाळ घालूनसुद्धा भाजी छान होते. तर ही मी एक 5 मिनटं चांगली शिजवून घेते, झाकण मारून ठेवते. आपले 5 मिनटं झालेले आहेत, तर मी चेक करून घेते भाजी शिजली आहे की नाही ते. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. मिक्स करून घेते चांगली. अशा प्रकारे आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता मी एका बाऊलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने मी ही भाजी एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे आणि छान अशी तयार झालेली आहे भाजी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.